बघा मित्रांनो, पुणे शहर म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर स्वारगेट, सारसबाग हे ठिकाणं आपोआप येतात. आणि सारसबाग, स्वारगेट यानंतर बघा स्वारगेट जे आहे, स्वारगेटचं जे बसस्थानक आहे, हे बसस्थानक म्हणजे महाराष्ट्रातून विविध जिल्ह्यातून, तालुक्यातून ज्या बसेस ह्या पुण्याला येतात त्या प्रामुख्याने स्वारगेटला येतात. आणि स्वारगेट म्हणजे एक असं रहदारीचं ठिकाण, त्या ठिकाणी नेहमी 12 महिने 24 तास ही गर्दी असते, तिथं गर्दी पूर्ण कचाकच भरलेली असते. आणि त्याच स्वारगेटमध्ये एक असं कृत्य घडलंय, एक असं तिथे एक कांड झालंय, एका मुलीवर त्या ठिकाणी अत्याचार झालाय, ते पण बसमध्ये. आता नेमका तो घटनाक्रम काय आहे, तो झाली ती घटना घडली कशी नेमकी, आपण ह्या व्हिडिओतनं पाहूच या. आपण बघा, ह्या घटना वारंवार महाराष्ट्रामध्ये होत आहेत आणि त्या एका जिम्मेदारीच्या ठिकाणी जास्त जिथं रहदारी आहे त्या ठिकाणी होतात. हे खूप चिंतेची बाब आहे आणि यावर तोडगा निघालाच पाहिजे. आता बघा, पुणे या ठिकाणी रात्रीच्या वेळेस एक मुलगी गावाकडे निघाली होती, साताऱ्याला, पाटण तालुक्यामध्ये. कारण काय, ते मुलगी कामाला हे पुण्यामध्ये होती, ती गावाकडे निघाली आणि गावाकडे त्या मुलीला माहिती आहे की बाबा ह्या ट्रॅकला किंवा ह्या साईडला आपल्या गावाकडची गाडी थांबते. मग त्या मुलीच्या आजूबाजूला एक तरुण फिरत होता. मग प्रथमतः त्या मुलीला जाळ्यात ओढण्यासाठी म्हणा किंवा ती एक काम वासना म्हणा किंवा ती गोष्ट डोळ्यासमोर ठेवून त्या मुलांना तिचा जो परिचय आहे एकटी मुलगी बघून तो वाढवला आणि तिला ताई म्हणून, तू ताई आता जाणार आहे कुठं? त्यावेळेस ती मुलगी म्हणली पाटणला. तो म्हणतो की पाटणची गाडी इथं लागत नाही, तिकडे लागते आणि तिकडे शिवशाही लागले, शिवशाही ही फास्ट पाटणला जाईल. त्या मुलीनं म्हणली, दादा नेहमी गाडी इथंच लागते. मग ते म्हणते नाही, तिकडे गाडी लागली शिवशाही, जाऊन बसवा, जाऊन बस, तुझी मी मदत करतो. मग त्यावेळेस त्या मुलानं त्या मुलीला, त्या मुलाचं नाव दत्तात्रय गाडे, त्या मुलानं त्या मुलीला त्या बसकडे घेऊन चालला होता. तो मुलगा पुढे पुढे होता, ती मुलगी तिच्या पाठीमागे होती. त्या मुलीला माहित नव्हतं की बस कुठली आहे. मग जाऊन त्यानं बस दाखवलं. बसमध्ये अंधार होता, लाईट बंद होती. मग मुलीला प्रश्न पडला, लाईट बंद आहे, अंधार आहे. मग त्यावेळेस मुलगा म्हणतो, तू काम कर, बॅटरी घड्याळाचा सॉरी मोबाईलचा टॉर्च लाव आणि आतमध्ये जा, म्हणजे लोक आहेत, लोक झोपले असतील. मग त्या मुलीनं ते दार खोललं, मुलगी आतमध्ये गेली.
तर आतमध्ये कोणीच नव्हतं. त्या पाठोपाठ तो मुलगा गाडीमध्ये शिरला आणि जे कृत्य त्याने नंतर केलं, अर्थात त्या मुलीवरती अत्याचार हे स्वारगेट या ठिकाणी मध्यवर्ती बसस्टँडमध्ये हे होतो, ही सगळ्यात मोठी दुर्दैवी घटना. आणि त्यावेळेस त्या मुलीसोबत त्या व्यक्तीनं जे कृत्य केलं आणि त्यानंतर तो बाहेर निघून गेला लगेच. हे सगळ्या गोष्टी तेथील कॅमेऱ्यामध्ये हे आलेल्या आहेत, CCTVमध्ये. त्यानंतर ती मुलगी उतरते, गाडी दुसरी पकडते. मग त्या ठिकाणी ती गाडी होती बसलेली, ती गेली जो गेलेली ती गाडी होती सोलापूर स्वारगेट. ती गाडी सोलापूरहून स्वारगेटला आली होती, परत ते स्वारगेटहून सोलापूरला जाणार होती. मग त्यानंतर मुलगी जाऊन आपल्या गाडीत जाऊन बसते दुसऱ्या. मग त्यावेळेस त्या मुलींना आपल्या मित्राला ते मुलगी फोन करते आणि सांगते जे आपल्यासोबत घटना ह्या स्वारगेट बसस्टँडला घडली, तर तिने पूर्ण सांगते गोष्ट. मग त्यानंतर तो मित्र तिला सांगतो, तू शांत नको बसू, जाऊन तू कंप्लेंट कर पोलीस स्टेशनला. मग त्याने जाऊन कंप्लेंट दिली पोलीस स्टेशनला. तिथील अधिकारी स्मार्तना पाटील यांनी जाऊन चक्रे फिरवले, CCTV cover केले, फुटेज बघितलं सगळं. आणि ज्यावेळेस त्या आरोपीची ओळख पटली त्यावेळेस आरोपीच्या जाऊन मुसक्या वळल्या. पण तो आरोपी ही एक सराईत गुन्हेगार होता, त्याच्यावरती कंप्लेंट केसेस होत्या. बघा मित्रांनो, हे एवढं प्रकरण एक पुणे शहर, पुणे म्हणजे विद्येचं माहेरघर आणि एक असं सुसंगत आणि सांस्कृतिक शहर, त्या शहरामध्ये अशा गंभीर घटना घडते आणि ती घटना ही एक मध्यवर्ती बसस्थानक, त्या ठिकाणी रहदारी आहे, त्या ठिकाणी लोक आहे भरपूर असतात 24 तास. पण ह्या ठिकाणी घटना घडते, ही घटना ही चिंताजनक आहे, तो इशारा आहे. बघा, तुम्हाला हे घटनाक्रम तुम्ही ऐकलं, तुम्हाला एक प्रश्न या ठिकाणी पडला असेल. ज्यावेळेस ती मुलगी त्या बसमध्ये गेली, शिवशाही बस आहे, त्या बसचं दार उघडं कसं, हा एक पहिला प्रश्न पडतो मित्रांनो. तर आता शिवशाही बसेस आहेत, ह्या बसचं दार हे लॉक असतात. मग रात्रीच्या वेळेस ही बस चा दरवाजा उघडा कसा, हा एक मोठा प्रश्न पडतो ना. त्या बसमध्ये प्रामुख्याने कंबल असतील किंवा अनेक अशा गोष्टी आढळून आल्या, साड्या, कपडे वगैरे काय गोष्टी असतील त्या बसमध्ये, ह्या सगळ्या त्या बसमध्ये आढळून आलेल्या आहेत. आणि त्यानंतर जे सेक्युरिटी आहे बस स्टँडची, तो एक मोठा प्रश्न उद्भवतो. आणि दुसरा महत्त्वाची गोष्ट आहे CCTV cameras. आणि ते कॅमेरे फक्त नावाला लावलेत का, ते कॅमेरे दररोज 24 तास वॉच त्यावरती कोण ठेवत नाही का, हा एक मोठा प्रश्न पडतो. त्या ठिकाणी जर कॅमेरे हे वॉचमध्ये असले असते तर हे प्रकरण घडलंच नसतं. ज्यावेळेस एक मुलगी मुलगा अशा अवस्थेत दिसतो एक बंद बसमध्ये, त्यावेळेस त्यावरती ॲक्शन झाली असते. मग नेमकी सुरक्षा व्यवस्था आणि मॅनेजमेंटवरती इथं प्रश्न मोठे विचारले जातात, प्रश्न हे लोक विचारतात.
पण या ठिकाणी ह्या घटनेतून तुम्हाला एक गोष्ट समजली का? महत्त्वाची गोष्ट, कारण जर त्या मुलीनं तिच्या मित्राला फोन केला नसता आणि ती मुलगी गावाकडे इज्जतीला भिवून गेली असती तर हे प्रकरण बाहेर पडलं असतं का? पण असे कित्येक प्रकरणं त्या बसस्टँडला घडत असावेत, कारण का हे प्रकरण एक उघडं झालं, एका मुलीनं हिंमत केली ते उघडं पडलं, पण भीतीपोटी, अब्रूपोटी, आईवडिलाचे नाव खराब होईल ह्या भीतीपोटी असे कित्येक घटना त्या ठिकाणी दबून बसल्या असतील, याचा पण या ठिकाणी विचार व्हायला हवा. कारण ह्या गोष्टी ह्या बघा, आपण बदनाम हे दुसऱ्या शहरांना केलंय, पण नेमकं आता पुन्हा बदनाम होतो या गोष्टीमध्ये, आणि त्यामुळं या गोष्टीकडे गंभीर्याने लक्ष देऊन अशा घटना, अशा गोष्टी त्या महाराष्ट्रामध्ये परत घडू नयेत. त्यामुळे एक असा कुठला कायदा आणता येईल का, त्या कायद्यामधून असं जे कृत्य करतात लोक त्यांच्यावरती एक दहशत त्यांच्यावरती बसेल आणि हे कृत्य कुणाच्या करायची इच्छा सुद्धा होणार नाही, असा कुठला कायदा येऊ शकतो का? लाडकी बहीण योजना देऊन महिलांना सशक्तीकरण करून याचा उपाय होत नाही किंवा हा उपाय होऊ शकत नाही. जर महिलांचं सबलीकरण असेल तर महिला ह्या रात्रीसुद्धा मान ताठ करून चांगलं सुरक्षित रस्त्यावरती फिरल्या पाहिजे, हेच सरकारचं मोठं यश असू शकतं. आता शासनानं या विषयावरती गंभीर दखल घेऊन हे असे सराईत गुन्हेगार रस्त्यावरती मोकाट फिरतात आणि नेमकं हे गुन्हेगारांना पोलीस स्टेशनमध्ये किंवा त्यांना अटक का होत नाही? असे नालायक नमक हराम लोक जे आहेत त्यांच्यामुळं जे महाराष्ट्राची अखंडता असेल, महाराष्ट्राचं एक नाव असेल, आतापर्यंत बघा महाराष्ट्रानं नेहमी महिलांचा आदर केलाय, सन्मान केलाय, आणि त्याच महाराष्ट्रामध्ये असे जर कृत्य होत असतील तर महाराष्ट्राच्या भविष्यात सुद्धा गालबोट नक्कीच लागू शकतो. जे हे घटनाक्रम आहे, हे घटना घडली आहे, हे घटना खूप निंदनीय आहे. दत्तात्रय गाडे नावाच्या नालायकाला या ठिकाणी कठोरात कठोर शिक्षा व्हावी. पण जे अशा मुलीवरती काही अत्याचार होतात त्या मुलीनं सुद्धा अजिबात शांत राहू नये आणि अशा कृत्याला वेळीच वाचा फोडली पाहिजे, कारण नंतर भविष्यामध्ये असे प्रकरणं नक्की घडू नये, कमी होतील, त्यासाठी काहीतरी उपाय सुद्धा असायला पाहिजे. हा जो घटनाक्रम होता हा घटनाक्रम अशा प्रकारचा होता. तर तुमचं एकूणच या विषयावरती मत काय की ह्या अशा गोष्टीसाठी एक गंभीर असा चांगला कायदा काढणं खरंच गरजेचं आहे का, किंवा ह्या प्रकरणावरती शासनानं नेमका निर्णय कसा घ्यावा आणि ह्या घटनेला कुठेतरी प्रशासन जबाबदार आहे असं आपल्या ठिकाणी म्हणता येईल. त्या ठिकाणी परिवहन विभाग असेल पुण्याचा, ते सिक्युरिटी असेल, ह्या गोष्टी. तुमचं काय मत आहे नक्कीच व्यक्त व्हा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. नमस्कार.